काही दिवसापूर्वी नगरमध्ये एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलताना राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणाले की राजकारणामध्ये असे काही लोक आहेत की ज्यांचं वय हे खूप वाढलेलं आहे, तरी देखील ते राजकारणातून बाहेर पडायचं, राजकारणातून निवृत्त व्हायचं काही नावच घेत नाहीत. अशा लोकांना आता आपण सरकारतर्फेच कायमस्वरूपी हे तीर्थयात्रेला पाठवून देणं गरजेचं आहे. त्यांचा रोख हा बाळासाहेब थोरात आणि शरद पवार स्पेशली त्यांच्यावर होता. खरं तर वयाचा विचार केला तर राधाकृष्ण विखे पाटील यांचं सुद्धा वय झालेलंच आहे, तरी देखील लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःच्या मुलाचा पराभव झाल्यापासून राधाकृष्ण विखे पाटील यांच्या रडारवर हे शरद पवार आलेले आहेत. मात्र 2-3 दिवस होत नाही तोवरच कोपरगावमध्ये शरद पवार यांनी एक असा जबर हवाडा दिलेला आहे की त्यामुळं आधीच टेन्शनमध्ये असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांची डोकेदुखी शरद पवार यांनी पुरती वाढवून ठेवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की कोपरगावमध्ये राधाकृष्ण विखे पाटलांचा काय संबंध, त्यांचा मतदारसंघ तर शिर्डी आहे आणि कोपरगावमध्ये तर अजितदादा पवार यांचा आमदार आहे, त्या ठिकाणी जागा सुद्धा अजितदादा गटाला जाईल, मग राधाकृष्ण विखेंची डोकेदुखी कशी वाढली? तर एक 2 दिवसापूर्वी एक न्यूज आली होती की त्यामध्ये आता भारतीय जनता पक्षानं विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यातील मुख्य नेत्यावर एक 8 ते 10 विधानसभेची जबाबदारी सोपवली. म्हणजे काय की जर चुकून जरी सत्ता आली तर त्या जिल्ह्यामधून मंत्रिपदासाठी कोणाचं पहिल्यांदा नाव येतं, मंत्रिपदावर सर्वात आधी दावा कोण करतं? अर्थातच नगरचा जर विचार केला तर राधाकृष्णांचं विखे पाटलांचं नाव येतं आणि त्यामुळं जर मंत्रिपदासाठी तुम्ही जर पुढं असता तर त्या जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये यश मिळवून देण्याची जबाबदारी तुमची आहे, असा आदेश दिल्लीहून अमित शहा यांनी या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील बड्या नेत्यांना दिलेला आहे. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील यांची आधी शिर्डी, स्वतःची शिर्डी विधानसभा जो मतदारसंघ आहे तोच अडचणीत आलेला आहे. कारण मागच्या वेळेस 1 लाखाच्या फरकानं राधाकृष्ण विखे पाटील निवडून आले होते. मात्र झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून जेमतेम 10 ते 12 हजाराची लीड महायुतीच्या उमेदवारांना मिळालेली आहे. त्यामुळे स्वतःची शिर्डी विधानसभा मतदारसंघ राखण्याचं कडवं आव्हान राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोर असताना आता शरद पवार यांनी कोपरगावमध्ये त्यांची डोकेदुखी वाढवलेली आहे. आणि त्यामुळे आपल्याला माहिती असेल की काही दिवसापूर्वी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताब्यामध्ये असणारा एक साखर कारखाना सुद्धा त्या ठिकाणी कोल्हे परिवारानं बाळासाहेब थोरात यांच्या हाताशी धरून विखे पाटील यांच्या हातातून तो हिसकावून घेतलेला आहे. बरं, त्यातच शरद पवार यांनी जर कोपरगावमध्ये डोकं घालण्याचा प्रयत्न केला तर कोपरगावची जागा ही शरद पवार सहज जिंकू शकतील याची पूर्ण जाणीव राधाकृष्ण विखे पाटील यांना आहे. आता कालच शरद पवार यांनी पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जी बैठक होती त्या बैठकीला विवेक कोल्हे यांना बोलावलं होतं. विवेक कोल्हे त्या ठिकाणी आले आणि शरद पवार यांनी स्वतःच्या गाडीमध्ये विवेक कोल्हे यांना बसवलं आणि जो काय संदेश, जो काय मेसेज जनतेला द्यायचा होता तो दिलेला आहे. कोपरगावची जागा भाजपला सुटणार नाही हे शरद पवार यांना चांगलं माहिती आहे आणि त्यामुळं माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे यांना आपल्याकडे खेचून त्यांना तुतारी या चिन्हावरून कोपरगाव विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरवण्याचा त्यांचा तगडा प्लॅन आहे. आणि त्यातच राधाकृष्ण विखे पाटील यांना पुरती कल्पना आहे ज्या पद्धतीनं निलेश लंके यांना मैदानामध्ये उतरून शरद पवार यांनी पर्सनली लक्ष घातलं, तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला त्याच धर्तीवर शरद पवार यांनी डोकं घातलं तर कोपरगावची जागा शरद पवार यांच्याकडे जाणार आहे. आणि त्यामुळे एकीकडे शिर्डी विधानसभा स्वतःची राखण्याचं आव्हान आणि त्याचबरोबर आता अमित शहा यांनी दिलेलं संपूर्ण जिल्ह्यातल्या जागांचं त्या जागा निवडून आणण्याचं चॅलेंज, या दोन्ही कसोटीवर राधाकृष्ण विखे पाटील यांची धडपड होणार आहे. बरं, त्यातच शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रभावती घोगरे यांना पुढं करण्याचा प्लॅन सुरू झाला. त्यातच शरद पवार यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे शिर्डीमध्ये ठाकरे गट किंवा शरद पवार स्वतः दावा करणार नसून ही जागा काँग्रेसला कशी जाईल आणि शरद पवार आणि ठाकरे गट यांचा फुल सपोर्ट त्यांना भेटून राधाकृष्ण विखे पाटील नगर जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना डोकं घालायची संधी न मिळता त्यांचा पूर्ण प्रचाराचा वेळ हा शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये कसा जाईल यासाठी शरद पवार यांनी तगडी प्लॅनिंग केलेली आहे. आणि त्यामुळं आता विवेक कोल्हे यांना आपल्याकडे खेचून कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बाजी मारण्याचा त्यांचा पूर्ण प्लॅन आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना या गोष्टीची पूर्णपणे जाणीव आहे, कारण याआधी एकदा शरद पवार यांनी सुद्धा सांगितलं होतं, लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके याच्याऐवजी एखादा दुसरा उमेदवार द्या असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी एका उद्योजकाला माझ्याकडे पाठवलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही दुसरा कुठलाही उमेदवार द्या, पण निलेश लंकेला लोकसभेचं तिकीट देऊ नका. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांचा किती मोठा धसका घेतला हे याच्यातून समोर येत आहे. त्यातच शरद पवार यांनी ज्या ज्या मतदारसंघामध्ये लोकसभेला यश मिळवलेलं आहे त्या त्या मतदारसंघातील सर्वच्या सर्व जागा आपल्याकडे खेचून जास्तीत जास्त आपले आमदार कसे निवडून येतील त्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दुर्दैवानं नगर जिल्ह्यामध्ये शरद पवार यांचा खासदार निवडून आलाय आणि त्यामुळे नगरमध्ये जास्तीत जास्त आपले आमदार निवडून आणण्यासाठी शरद पवार हे नगर जिल्ह्यात जास्त डोकं लावणार आहेत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभेप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील यांची पवार डोकेदुखी वाढवणार हे स्पष्ट आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा आणि खरंच नगरमध्ये सर्वाधिक आमदार शरद पवार निवडून आणतील का, कमेंट करा. धन्यवाद.